अठ्ठावीस नोव्हेंबर, आज आहे शुक्रवार. आपण अ, सोलापूर मार्केट इथला बाजारभाव बघतोय आणि कालच्या तुलनेत आज अ, काय बाजारभाव जाईल ते आपल्याला पुढच्या दोन चार मिनटापासून सुरुवात होईल लिलावाला. अजून दहा वाजलेले नाहीत, दोन तीन मिनटं बाकी आहेत. नवीन लाल कांद्याचा आज बाजारभाव लाईव्हमध्ये मी पूर्ण कोशिश करतो. लाईव्हमध्ये जर नवीन कांद्याचा बाजारभाव दिसला नाही तर परवाप्रमाणे कालच्याप्रमाणे नवीन कांद्याचा बाजारभाव आपण साध्या व्हिडिओमध्ये मी परत एकदा घेतो, एक पाच दहा मिनटाचा. त्याच्यामध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी अपलोड करतो. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला एक अंदाज असा वर्तवला जात आहे महाराष्ट्रभर, आता राज्यभर सोबतच अनेक ठिकाणी कांद्याची आपल्याला मागणी ही वाढू शकते असं मी सांगत नाही आहे, मागणी वाढेल असं बाजारपेठमधील एक सर्वांचा एक अंदाज आहे. जे व्यापारी असतात त्यांचा अंदाज आहे, त्यांचा अनुभव आहे. आता इथून आपला जी मागणी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. इकडे गरवा कांदासुद्धा तुम्ही बघू शकता, पुढे नवीन कांदासुद्धा, लाल नवीन कांदासुद्धा आहे. इथंपर्यंत येईपर्यंत एक अर्धा तासाच्या वर होतोय, एक तासभर लागतोय. त्या वेळेमध्ये मी प्रयत्न करतो नवीन कांद्याचा बाजारभाव दाखवण्याचा. जर नाही झाला तर संध्याकाळच्या सहा वाजताच्या व्हिडिओमध्ये, साध्या व्हिडिओमध्ये मी परत एकदा अपलोड करतो. पुढे दोन मिनटं बाकी आहेत, दहा वाजायला लिलावाला सुरुवात होईल. तोपर्यंत मी तुम्हाला या लाईनमध्ये नवीन कांदा आहे तो दाखवतो. इथं बघूया काय जातोय नंतर ना. सर्वांना नमस्कार. अनिल नमस्कार, रामराम. नवीन कांदा दाखवा गणेश, पूर्ण प्रयत्न करतोय मी. इथं बघू शकता तुम्ही, हा नवीन कांद्याचाच वक्कल आहे, पण इथंपर्यंत बाहेरपर्यंत लिलाव यायला थोडा उशीर होतोय. तर दुसरीकडे नवीन लाल कांद्याच्या संदर्भात सध्या आपल्याला म्हणजे या आठवड्यामध्ये आपल्याला सकारात्मक चित्र दिसून येत आहे. विशेष म्हणजे कांद्याच्या बाबतीत आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर नवीन कांदा बियाण्यासाठी किंवा भिजवायसाठी खरेदी होत असताना आपल्याला मागच्या दोन चार दिवसामध्ये दिसून आलेला आहे. पंचवीस रुपये आणि अठ्ठावीस तीस रुपयेपर्यंत असं नवीन कांदा गेला होता. ते नवीन बियासाठी किंवा भिजवायसाठी तो कांदा शेतकऱ्यांनी घेतलेला होता. अरे बोलायचं का तुला? <laughs> ते पोरग मध्ये मध्ये आलं तर त्याचं नाव विचारलं असतं की, बोलवा की नाव विचारू त्याला, गाव विचारतो, नाव गाव. लिलावाला सुरुवात झाली आहे, थांबा येतो दोन मिनिटांनी.
तर शेतकरी मित्रांनो, जसं पिंपळगाव किंवा लासलगाव तसंच सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा आणि पिंपळगाव लासलगाव मार्केटमध्ये सुद्धा नवीन कांद्याला अठ्ठावीस रुपये तीस रुपये मागच्या चार पाच दिवसाखालचं सांगतो मी, चार दिवसाखाली सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा बियाणेसाठी प्रति क्विंटल पंचवीस रुपये तीस रुपये असा बाजारभाव शेतकऱ्यांनी खरेदी केला होता, म्हणजे घेतलेला होता. पण कांद्याचा बाजारभाव गेला आणि तो बाजारभाव निवडक होता, क्वचित बाजारभाव असा होता. तर उत्तम प्रतीच्या मालासाठी बाजारभाव दिसला होता. पण आता सध्याला आपल्याला काल परवाच्या तुलनेत दोन हजार कुठे सोळाशे किंवा कुठं बाराशे सर असा मार्केट आपल्याला दिसून येतो, कुठं बावीस रुपये असा दोन दिवसात बाजारभाव दिसून येत होता. नवीन कांद्याचा सांगतोय. तर हे लहान पोरगं खूप उशीर झालं, व्हिडिओ मी घेतोय तर माझ्यासमोर येत होतं, त्याला थोडं विचारू, त्याची इच्छा आहे समोर कॅमेऱ्यामध्ये यायची, व्हिडिओमध्ये यायची. नवीन कांद्याला सुरुवात झालेली आहे, लिलावाला सुरुवात झाली आहे. दोन मिनिटात ह्याचं चर्चा करू. इकडे घाबरू नको, बस इथं. नाव सांग तुझं, लवकर सांग, मोठं बोल, मोठ्याने बोल.
कार्तिक भानुदास पवार. कार्तिक भानुदास पवार.
भानुदास पवार. कुठलं गाव?
पाडळी.
आ, तालुका जिल्हा माहिती आहे?
पाडळी.
तालुका कोणता आहे?
तालुका जामखेड.
जामखेड. आ, बर.
हो.
कांदा आणला होय?
हम्म.
बर. कोणता नवीन आहे का जुना आहे?
हम्म, जुना.
ठीक आहे, ओके. तर शेतकरी मित्रांनो, अजून थोडं उशीर त्या पोरासोबत मी चर्चा केली, म्हणजे बोललो. कसं आहे, मी व्हिडिओ करून येत होतो तर तो लय उशीर झालं कॅमेऱ्याच्या समोर येत होता, तर त्याच्यामुळं ठीक आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. नवीन कांदा आपल्याला दिसतोय, जुना कांदा पण बघूया. दहा दहा मिनिटं दोन्ही मी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. उजव्या साईडला नवीन कांदा, गरवा कांदा आहे, इकडे इकडे बघू शकता तुम्ही, आणि डाव्या साईडला सुद्धा. ओके, एन एन डी यांच्या इथे नवीन नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. हो, नमस्कार मालक, धन्यवाद धन्यवाद. बघूया, एवढे चार दोन चार वक्कल बघायचे आहेत. नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सातशे रुपये, पावणे नऊ रुपये चालू आहे. एक हजार रुपयापर्यंत पोहोचलेला आहे नवीन कांद्याचा भाव अकरा रुपये.
बारा रुपये चालू आहे. ओके, मीडियम कांदा होता, बारा रुपये गेलेला आहे. आता त्याच्या पुढचा साईज आहे, वाळलेला आहे, हा पंधरा रुपयेपर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे. तुमचा एकदा अंदाज कमेंट करा.
पाच पाच
सोळाशे रुपयेपर्यंत चालू आहे. आपला अंदाज बराबर होता, आपला अंदाज बरोबर निघालेला आहे. पलीकडचा कांदा बारा रुपये तेरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या अलीकडं साईज आहे कांद्याला, सोळा रुपये चालू आहे. ओके, धन्यवाद. पन्नास लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करून घ्या. क्वालिटी कांदा आहे, सतरा रुपयेपर्यंत बाजारभाव चालू आहे. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक लॉट दोन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. अकरा रुपये चालू आहे. आता पुढची वक्कल. ओके, चौदा रुपये गेलेला आहे. आता त्याच्या पुढं मगाशी दोन हजार रुपये प्रमाणे गेलेला जो वक्कल होता त्याच्यापेक्षा सुपर वक्कल आहे. नवीन कांदा आहे, साईज मोठा आहे. हा बावीस रुपयाच्या पुढे जाईल असा माझा अंदाज आहे. भरपूर गरम आहे, वातावरण गरम आहे. दोन हजार रुपयापासून सुरुवात झालेला आहे. साडे बावीस रुपये तेवीस रुपये लिलाव चालू आहे. आदोरे भीम. ओके, एक लॉट आपल्याला पंचवीस रुपये बघायला भेटलेला आहे. त्याच्या पलीकडचा दोन हजार रुपये बघायला भेटला होता, चौदा रुपये बघायला भेटलेला आहे. नवीन कांद्याचे लिलाव आपण बघत आहोत. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. अडीच हजार रुपयेपर्यंत नवीन कांदा आपल्याला एक लॉट बघायला भेटलेला आहे. व्हिडिओला लाईक करत चला, शंभर लाईक व्हायला पाहिजे. पुढचा
भरपूर लिलाव पंधराशे रुपये चालू आहे, सोळाशे रुपये वकील येईल आहे.
खूप छान आनंद शिंदे. सतराशे रुपये गोल्टी चालू आहे. बघा काय जाते.
दोन हजार सॉरी एक हजार सातशे पंचवीस रुपये, सतराशे पंचवीस वरून फायनल अठराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. गोल्टा साईज आहे कांदा, दोन नंबर साईज आहे. अठराशे पंचवीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. त्याच्या अलीकडं अडीच हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे, इकडे चौदा रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि तिकडं पलीकडचं दोन तीन व दुसरं तिसरी वक्कल आपल्याला दोन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत. आपल्याला नवीन कांदा बघायला भेटलेला आहे. एक लॉट आपल्याला अडीच हजार, एक लॉट सतरा रुपये, एक लाख एक लॉट आपल्याला अठरा रुपये आणि चौदा रुपये आणि दोन हजार रुपये असे नवीन कांद्याचे बाजारभाव आपल्याला दिसलेले आहेत. आता थोड्या वेळानं आपण जुन्या कांद्याकडे जाऊया. तुम्हाला क्वालिटी, साईज, निवड व्यवस्थित दाखवतोय. हा बघू शकता तुम्ही कांद्याची साईज बघा, मीडियम साईज आहे हा. हा टाकू मला का. हा एक लॉट अडीच हजार रुपये गेलेला आहे. वाळलेला आहे कांदा, फ्रेश आहे कांदा, घट्ट आहे. आणि ह्याच्या अलीकडचा हा दोन हजार रुपयेपर्यंत जवळजवळ गेलेला आहे. दोन हजार रुपये हा सुद्धा, हा दोन हजार हा आहे, तो अठराशे रुपये होता, सॉरी हा दोन हजार आहे, तो पलीकडं अठराशे रुपयेपर्यंत गेला होता. आज आपल्याला सुरुवातीला नवीन कांदा बघायला भेटलेला आहे. ज्यांनी आत्ता जस्ट आलेला आहे त्यांनी एकदा नवीन कांदा बाजारभाव बघायचा असेल तर त्यांनी एकदा जे आता आलेले आहेत त्यांनी मागे जाऊन बघू शकता. आता इथं सुद्धा नवीन कांद्याचाच लिलाव चालू आहे.
साडे सोळा करा. एक
नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघतो एकोणीस रुपये चालू आहे.
का बसा बुवा, होत नाही काम, का बसा तुम्ही.
विशाल माळी नवीन कांद्याचाच बघतोय आपण बाजारभाव.
या ನೋಡು, ಒಂದ್ ಬಿ ಕೊಡಲಿ ಎಲ್ಲ ಹಾಕೋತಿ. एकवीसशे मारू, डबल करा, बावीसशे करा.
एकवीसशे पन्नास रुपये, बावीस रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. ओके, तेवीस रुपये फायनल गेलेला आहे. नवीन बाजारभाव आपण बघतोय. त्याच्या पुढचा वक्कल बघूया. चिंगळी आहे, तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. चिंगळी तीनशे गेलेला आहे. आता त्याच्या पुढचा वक्कल बघूया. पाच सहा पिशवी, चार पिशवीचा वक्कल आहे. गुंडप्पा याच्या बाजूचा वक्कल तीनशे रुपये गेलेला आहे चिंगळी. आता हा पावणे पंधरा रुपये चालू आहे.
ओके, पंधराशे ते साडे पंधराशे रुपयापर्यंत असा नवीन बाजारभाव. अजून चार पाच लॉट आहेत नवीन कांद्याचे, बघूया काय जातोय. गुंडप्पा thank you, धन्यवाद. ओके, अलीकडचा लॉट चौदा रुपये गेलेला आहे नवीन कांद्याचा. आता या ठिकाणी साईज भरपूर आहे, दोन हजार रुपयाच्या जवळ जाईल किंवा दोन हजारच्या पुढेही जाऊ शकतोय. नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला वाढ दिसून येतोय. म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये सांगतोय मी, मागच्या पंधरा दिवसाखाली आपल्याला सहाशे सातशे हजार रुपयेपर्यंत, लईत लय हजार रुपयेपर्यंत बाजारभाव दिसत होता. त्याच्या पलीकडचा वकल चौदा रुपयापर्यंत गेलेला आहे. एकदा झूम आउट करून दाखवतो मी. धन्यवाद सर्वांना, शंभर लाईकपर्यंत घेऊन गेलेला आहात. आता जो लिलाव चालू आहे, मलाच आवाज येत नाही नीट, बघावं लागेल. तुम्हाला कुठंपर्यंत आवाज येतोय का? काय लि-, काय बीट चालू आहे, काय लिलाव चालू आहे एकदा सांगा, बघूया. मी पण तेच वाट बघतोय कुठंपर्यंत चालू आहे लिलाव, मलाच आवाज येत नाहीये. आदोरे भीमराव यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? आज आवक कमी आहे, एकशे चाळीस गाड्यांची आवक आपल्याला दिसून येत आहे सोलापूर मार्केट येथे. काल आपल्याला जुन्या कांद्याचा बाजारभाव हा कमी दिसून आला, चोवीस रुपयेपर्यंत दिसून आला. पुढं थोडं साईज आहे, मीडियम कांदा आहे, दोन नंबर कांदा म्हणता येईल याला. काय भाव जातोय बघूया. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. बारा रुपये, अकरा रुपये, बारा रुपयेपासून लिलावाला सुरुवात आहे. कुठंपर्यंत जातोय बघायचं आहे. सतरा अठरा परच्या पुढं सरकेल का बघायचं आहे. ओके, पंधराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं साईज आहे, बघूया हा काय जातोय. नवीन वक्कल आहे, साडे अकरा बारा रुपयापासून लिलावाला सुरुवात आहे. सोळाशे रुपयेपर्यंत, सव्वा सोळापर्यंत पोचला आहे.
ಇಲ್ಲ, ಅವನಿಗೆ ಹಾಕಿಲ್ಲ ಅದು. ಹಾಕಿದವನಿಗೆ ಅವನಿಗೆ ಹಾಕೋದು ತುಂಬ ಇಲ್ಲ ಕೊಡೋದು ಇಲ್ಲ ಬಿಬಿಡಿಗೆ ಕೊಟ್ಬಿಡುದು.
सोळा ते साडे सोळा रुपयेपर्यंत भाव चालू आहे. साईज आहे कांदा चांगला वाळलेला सुद्धा आहे. सोळा ते साडे सोळाच्या पुढं डायरेक्ट दोन हजार रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. नवीन कांद्याला मागणी आपल्याला दिसून येतोय. दोन हजार रुपयेपर्यंत तो फायनल गेलेला आहे. आता पुढं जुना आहे तो कांदा, उन्हाळी कांदा बाजारभाव आता बघूया एवढा वक्कल आणि परत दुसरीकडे जाऊया. दीडशे लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी आशा करतो. आता उन्हाळी कांद्याचा लिलाव चालू आहे. रणजित धवन, गुड मॉर्निंग तुम्हाला सुद्धा, नमस्कार तुम्हाला पण. चौदा रुपये ते पंधरा रुपयेपर्यंत चाळीतल्या कांद्याचा बाजारभाव लिलाव चालू आहे. कलर आहे कांद्याला, बघू शकता तुम्ही. पण व्यापारी खराब कांदे हातामध्ये घेतलेले आहेत. झूम आउट करून मी तुम्हाला दाखवतो. साडे पंधरा सोळा रुपयेपर्यंत सोळा रुपयेपर्यंत चालू आहे. जुना कांदा आपण बघतोय आता. ओके, साडे सोळा रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या बाजूचा वक्कल जो होता तो नवीन होता, तो दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. एकदा कमेंट करा, नवीन कांदा जवळ घेऊन दाखवायचा आहे का, का लिलावाकडं आपण जाऊया दुसरीकडं. दोन हजार रुपयेपर्यंत हा वक्कल गेलेला आहे. तो चौदा रुपये पंधरा रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि त्याच्या अलीकडचा हजार ते बारा रुपयेपर्यंत गेलेला आहे. आपल्याला आज काही लॉट आपल्याला नवीन कांद्याचा सांगतोय. अडीच हजार रुपयेपर्यंत एक लॉट बघायला भेटलेला होता तिथं सुरुवातीला. सुरुवातीचा लिलाव ज्यांनी बघितलेला नाही आहे त्यांनी जाऊन बघू शकता. शुभम यांचा कमेंट आहे, हो दा, शुभम चाळीस पन्नास यांचा कमेंट आहे, नवीन कांदा दाखवा, दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला. ओके, इथंच आहे मी. हा कांदा गेलेला आहे दोन हजार रुपयेपर्यंत, नवीन आहे. काही कांदे हे सिंगल पत्ती पत्ती सोडत आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, एकूण एक सांगायचं झालं तर आपल्याला जो नवीन कांद्याचा बाजारभाव आहे किंवा नवीन कांद्याची जी मागणी आहे सध्याला दिसून येतोय असं म्हणावं लागेल, कारण मागणी आहे म्हणून आपल्याला बाजारभाव नवीन कांद्याचा मागील आठवड्यापेक्षा टिकून दिसतोय. बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, अठरा रुपये असा नवीन कांद्याचा बाजारभाव टिकून दिसतोय. तर हा जुना कांदा आता चौदा रुपये, पंधरा रुपयेपर्यंत, नाही हां साडेपंधरा सोळा रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा जुना उन्हाळी कांदा आहे आणि हा दोन हजार रुपयेपर्यंत गेला होता. भरपूर कमेंट, हा नवीन आहे, नवीन कांदा आहे, हा दोन हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. भरपूर कमेंट मी काही वाचत नसेल तर कोणाचे कमेंट मी वाचलो नाही किंवा नाव वाचलो नाही किंवा नमस्कार घातला नसेल तर सॉरी, कारण मला कांदे पण बघायचे आहेत, क्वालिटी बघायची आहे. इकडं खाली बघत स्क्रीनकडे बघत मला सांगावं लागतंय, त्याच्यामुळं काही कमेंट सुटलेल्या असतील तर त्यामुळं सॉरी. आता आपण एकदा पलीकडे जाऊन बघू काय चालू आहे, लॉट कोणता जुना आहे का नवीन आहे. ओके, दोन हजार रुपयेपर्यंत असा जुना उन्हाळी कांदा गेलेला आहे इथं. मोहम्मद गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत. दोन हजार रुपयेपर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव गेलेला आहे. एकशे शेहेचाळीस लाईक, सर्वांना मनापासून धन्यवाद. आपण जवळजवळ पावणे चारशे लोक आहोत. Mangesh three seven zero eight दोन हजार, हा हे बी दोन हजार दाखवलं. हा सरासरी दाखवतो की सातशे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, मीडियम कांदा आहे, तीन नंबर साईजचा कांदा, तीन नंबर क्वालिटी म्हणता येईल ह्याला. नऊ रुपये चालू आहे. आठ महिन्यापासून साठवलेला कांदा आठ रुपये गेलेला आहे. आठ महिन्यापासून साठवलेला कांदा आठ रुपये गेलेला आहे. हे एक फक्त लॉजिक आहे, एक फक्त भेटला तसा मौका भेटलेला आहे. हा आठ रुपयेपर्यंत गेलेला कांदा तुम्ही बघू शकता, कलर बघू शकता तुम्ही, क्वालिटी बघू शकता. आता याच्या बाजूला जो लिलाव चालू आहे तो बावीस रुपये चालू आहे. आवाज येतोय मला.
बोलो तो रेट टाकून घ्या.
ते भी पास हाँ, ठीक है, ठीक है.
ओके, हा जो लॉट आहे हा तेवीस रुपये बावीस रुपये चालू आहे. साईज आहे, बघूया काय जातोय.
ओके, एक कांदा इकडं आलेला आहे, घट्ट कांदा आहे, बघूया काय जातोय. ओके, एक लॉट, नमस्कार नमस्कार मला, एक लॉट तेवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. हा दोन हजार तीनशे रुपये चाळीतला कांदा होता, याला आपल्याला तेवीस रुपये बाजारभाव दिसून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास होत आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल. परत नवीन कांद्याचा व्हिडिओ, नवीन कांद्याचा साधा व्हिडिओ संध्याकाळी मी अपलोड करू का, मला कमेंट करा. त्यानुसार मी संध्याकाळी परत जुन्या कांद्या, सॉरी नवीन नवीन कांद्याचा लिलाव मी एक दहा मिनिटाचा सर्व वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा वेगवेगळा, हे बघा इकडं सुद्धा नवीन कांदा आहे, इकडं सुद्धा भरपूर नवीन कांदा आहे, चिंगळे कांदा आहे, मीडियम साईज आहे, सरासरी कांदा आहे, एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे, साईज असलेला सुद्धा नवीन कांदा आपल्याला बघायला भेटतोय. तर हा व्हिडिओ मी आता क्लोज करतोय, अपलोड करून परत इकडं मी येतो थोड्या वेळाने. बोला की सोलापूर मार्केट आमच्या कमेंटचे उत्तर देईना अनिल भाऊ, तुम्ही सागळे लहू बोला की. कांदे बघत होतो, नवीन कांदे अजून कुठं कुठं आहेत ते बघत होतो. आम्ही त्यांचा कमेंट आहे, जुना कांदा हायेस्ट किती गेला. आता आता बघितलोय, तोच माझ्या समोर गेलेला तेवीस रुपये, बावीस तेवीस रुपये. अजून बाकी कुठं काय गेलंय माहीत नाही, कारण मी नव्हतो म्हणल्यावर मी तिकडचं हे सांगणार नाही. माझ्यासमोर काय काय गेलंय मी तेवढं सांगू शकतो. संजय, मी तेच म्हणतोय, नाही पांढऱ्या कांद्याचा एकच गाडी आला होता. तर एकदा कमेंट करा, बघूया किती कमेंट येते, त्यानुसार मी नवीन कांद्याचा व्हिडिओ आता परत घेतो अकरा साडे अकराला. तो साधा व्हिडिओ घेऊन संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नक्की अपलोड करतो, सहा नंतर तुम्ही बघू शकता. Thank you Anil भाऊ, सागळे लहू धन्यवाद. विनायक मोपकर धन्यवाद. विनायक मोपकर दिसत नाही आहेत, बहुतेक आले नाहीत वाटतं आज ऑनलाईन. संतोष, आज आवक कमी आहे, एकशे चाळीस गाड्यांची आवक आहे, तेवढीच आवक आपल्याला गेल्या आठवडाभर आवक तेवढीच दिसून येते.
अ, आनंद तेहतीस झिरो तीन, हरकत नाही. अ, तुम्हाला लाईव्हमध्ये यायला आज उशीर झालेला असा आनंद यांचा कमेंट आहे, काही हरकत नाही. आता व्हिडिओ अपलोड होईल. तुम्ही सुरुवातीचा बाजारभाव एकदम सुरुवातीला म्हणजे पहिल्या मिनिटापासून आपण, अ, काही वक्कल म्हणजे काही म्हणजे तरी आठ ते दहा वक्कल, अ, नवीन कांद्याचा बाजारभाव दाखवलेला आहे. तुम्ही जरा व्हिडिओला रिव्हर्स घेऊन मागे घेऊन परत एकदा व्हिडिओ बघू शकता. आज दोन्ही कांदे जुने आणि नवीन कांदे दाखवलेले आहेत, तरीसुद्धा मी संध्याकाळपर्यंत परत एकदा सहा वाजेपर्यंत नवीन कांदा आता मी घेतो, व्हिडिओ घेतो, तो सहा वाजेपर्यंत संध्याकाळी अपलोड करतो. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.